आज आपल्या जमिनीची आरोग्य कसं आहे? मी असं म्हणेल की महाराष्ट्रातल्या नव्वद टक्के जमिनी या गंभीर आजारी आहेत. जमिनीचं आरोग्य हे खूप ढासळलेलं आहे. याचं कारण असं आहे की ऑर्गॅनिक कार्बन आपण मराठवाडा विदर्भातलं तर पाहिलं, कमीत कमी विदर्भ मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर ऑर्गॅनिक कार्बन हा पॉईंट पाचच्या खाली आलेला आहे, सेंद्रिय कर्ब, जो की नॉर्मली एक टक्का पाहिजे, म्हणजे अर्ध्यापेक्षाही कमी ऑर्गॅनिक कार्बन आपला झाला आहे. पॉईंट तीन पॉईंट चारवर बऱ्याच जिल्ह्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन शेतकऱ्यांमध्ये आला आहे. याला अनेक कारणं आहे. आपण अनेक वेळेस चर्चा केली की रासायनिक खताचा भडीमार, तणनाशकांचा वापर, पिकाचा फेरपालट न करणे आणि शेणखताचा सेंद्रिय खताचा वापर न करणे, असे अनेक गोष्टी आहेत. आणि आज ज्या समस्या आहेत त्यातल्या पन्नास टक्के समस्या जमिनीची सुपीकता घटल्यामुळं आलेल्या समस्या आहेत. जर तुम्हाला जमिनीची सुपीकता वाढवायची असेल तर बिनखर्ची उपाय, सगळ्यात चांगला उपाय म्हणजे आपल्या शेतात आलेलं पीक जे आहे ते पीक तेवढं काढून त्याचे जे पिकाचे अवशेष असतील, म्हणजे कापूस आहे त्याचे बोंड वेचल्यानंतर सगळ्या पराठ्यात त्या जमिनीत गाडणे, तूर आहे तुरीचे शेंडे कापून तुमच्या शेंगा कापून घेतल्या की बाकी सगळ्या जे आहे ते जमिनीत गाडणे, त्याच्या सगळे अवशेष, गहू कापून घेतला सगळं गव्हाचं काड जे आहे ते जमिनीत गाडणे, जे काय सोयाबीनचं भूस सगळं जमिनीत गाडणे, पिकाचे अवशेष जे काय कुठलंही पीक असू द्या, ऊस तोडून गेलाय ऊसाचं पाचट सगळं जमिनीत गाडणे. तर काय होतं, आपल्या जमिनीतून समजा कापूस आलाय, कापसाला आपण काय क्विंटल दोन क्विंटल खत देतो, दोन किलो एक किलो बियाणं असतं आणि त्याचं आपल्याला पाच सहा क्विंटल कापूस दहा क्विंटल कापूस निघतो आणि त्याच्या व्यतिरिक्त कापसामध्ये साधारणतः पन्नास क्विंटलपासून तर पंच्याहत्तर क्विंटलपर्यंत पराठ्या निघतात. आता या जमिनीतून अन्नद्रव्य घेऊनच हे माल तयार झालेला असतो आणि जर तो परत आपण जमिनीला जर दिला तर किमान जमिनीची सुधारणा म्हणजे जमिनीची सुपीकता वाढायला मदत होते. जे काय पिकाचे अवशेष आहे मुख्य पीक काढून घ्या आणि सगळे पिकाचे अवशेष ते जमिनीला परत द्या. असं जर तुम्ही दरवर्षी करत गेलात तर दोन तीन वर्षामध्ये तुमची जमीन चांगली सुपीक होऊ शकते. सगळ्या पिकाचे अवशेष. आता याच्यामध्ये दोन पद्धतीनं आपण पी त्या याला गाडू शकतो पिकाचे अवशेष. खरीपामध्ये तर ताबडतोब गाडल्यानंतर जमिनीत ओलावा असतो, ते लगेच कुजून जाईल. रबीचे पिकं काढल्यानंतर जमिनीतून जर आपण पिकाचे अवशेष गाडले तर त्याला ओलावा असणं गरजेचं आहे. आता हे अवशेष कुजण्यासाठी, पिकांचे अवशेष कुजण्यासाठी काय काय पाहिजे? योग्य ओलावा पाहिजे. ओलाव्याशिवाय कुजण्याची प्रक्रिया सुरू होत नाही. आता समजा तुम्ही कोरड्यात जर पिकाचे अवशेष गाडले, म्हणजे आता पराठी तुमची वेसून झाली, त्याला स्लॅशरनं तुकडे केले किंवा रोटावेटर आडवं उभं केलं, ते तसंच राहील, पाऊस पडल्यानंतर कुजणं चालू होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात शंका अशी असते की आपण जर ते पिकाचे अवशेष जमिनीत गाडले तर पावसाळ्यात त्याला बुरशी लागल, जमिनीत बुरशी वाढल. असं काहीही होत नाही, तुम्ही बिलकुल चिंता करू नका. आणि तुम्हाला जर तशी शंका होतच नाही, पण जरी तुम्हाला तशी शंका वाटत असेल तर एक पाऊस पडल्यानंतर शेतावर डिकम्पोजर फवारून द्या. कितीही कोणत्याही पिकाचे कितीही अवशेष गाडा आणि पाऊस चांगला एक पडल्यानंतर त्याच्यावर जर डिकम्पोजर फवारून दिलं तर लगेच चाळीस दिवसाच्या आत कसे किती मोठे जरी अवशेष असले तरी ते कुजल्या जातील. त्यामुळं बुरशी होते, ज्याला करायचं नाही ना त्याजवळ कारणं खूप असतात. मग ज्या शेतकऱ्याला करायचं नसतं तो करणाऱ्याला सुद्धा बिचकून देतो. पण तुम्हाला एक सांगतो, फुकटाचं एवढं मोठं सेंद्रिय खत दुसरं कोणतंही मिळणार नाही. आपण आज शेणखत विकत घेऊ शकत नाही, आपण आज सेंद्रिय खतं विकत घेऊ शकत नाही, गांडूळ खत विकत घेऊ शकत नाही. कमीत कमी प्रत्येक शेतकऱ्यांना हा जर निश्चय केला की माझ्या जमिनीची सुपीकता वाढवायची आहे, पुढच्या पिढीला, आपल्या पुढच्या पिढीला सुपीक जमीन द्यायची आहे, तर त्यांना प्रत्येक पिकाचे अवशेष जमिनीत गाडा. मी गेल्या दहा पंधरा वर्षापासून सांगतोय आणि आपल्या इथे आता कार्यक्रम चालू आहे, मला अनेक शेतकरी भेटले की साहेब तुम्ही सांगता तसं आम्ही पराठ्या गाडतो, तुराट्या गाडतो, आम्ही सोयाबीनचं भुसकाट कुठ कधी कुटार फेकून देत नाही, सगळं जमिनीत गाडतो, त्याला कुजवतो आणि आमच्या जमिनी एकदम मऊ झाल्या आहे. आमचे खताची म्हणजे रासायनिक खताची गरज पन्नास टक्क्यावर आली आणि उत्पादन दुप्पट वाढलं, असे अनेक शेतकऱ्यांचे अनुभव आहे. दोन पद्धतीनं आपण डायरेक्ट जमिनीत गाडू शकतो कुट्टी करून, किंवा मग ते जे काय पिकाचे अवशेष आहे ते गड्डा करून आपण एका गड्ड्यात पुरू शकतो किंवा ढीग लावू शकतो त्याचा. गड्डा पद्धत किंवा ढीग पद्धत, डिकम्पोज करणे, कुजवणे आणि त्याच्यावर डिकम्पोजर टाकू शकतो किंवा पाणी सोडून त्याला कुजन कुजण्यासाठी सोडून देऊ शकतो. किंवा शेतामध्ये ज्या धुऱ्याला पाणी साचतं त्या धुऱ्याला एक चर काढून त्याच्यात सगळे पिकाचे अवशेष टाकून त्याला तिथे पावसाळ्यात त्याचं पाणी आलं ते आपोआप कुजून जाईल आणि एप्रिल मेमध्ये ते काढून परत वापरू शकता. पुन्हा तिथं ते तुराट्या पराठ्या टाकू शकता. या पद्धतीनं कोणत्याही पद्धतीनं करा. कोरड्यात जरी पडलं तर पाऊस पडल्यानंतर कुजणार आहे आणि जर गड्डा करून टाकलं तर सगळं एकत्र करून नंतर तुम्हाला दुसऱ्या वर्षी ते कामी पडणार आहे. तर अवशेष कुजण्यासाठी ओलावा लागतो, म्हणजे एकतर तुम्हाला आता कुजवायचं असेल तर आता त्याला पाणी द्यावं लागेल तुम्हाला. श जे काही शेतात पिकाचे अवशेष आहे त्याला पाणी जर दिलं तर त्या ओलाव्यामुळं ते कुजतील. पण शक्यतोवर आता कुजवणं थोडंसं कठीण असतं, एक दोन पाणी द्यावं लागतील, जमीन तपणार नाही. त्याच्यापेक्षा मग आता जर तुम्हाला कुजवायचं, पराठ्या तुराट्या जे काही हरभऱ्याचं भूस आहे सगळं गड्डं करा आणि त्याच्यात टाका, आणि किंवा वरती याच्यावर घ्या, जमिनीच्या वरती एक साधारणतः एक मीटर उंच एक मीटर रुंद असं, आणि त्याला तुकडे करून त्याच्यावर पाणी शिंपडून थोडंसं शेण टाकून आणि डिकम्पोजरचं पाणी त्याच्यावर टाकून आपण त्याला कुजू शकतो. किंवा शेताच्या शेवटी जिथं पाणी साचतं, ज्या धुऱ्याला पाणी साचतं त्या धुऱ्याला एक एक मीटर खोल गड्डा करायचा आणि त्याच्यात ते सगळे पिकाचे अवशेष टाकून द्यायचे. ओलावा पाहिजे, तापमान योग्य पाहिजे. जास्त तापमान जर असेल तर त्यात चांगलं डिकम्पोजिशन होतं, थंडी जर असेल तर डिकम्पोजिशन हळू होतं. हवा पाहिजे, हवा खेळती पाहिजे. समजा नुसतंच पाणी पूर्ण त्यात साचून राहिलं तर ते लवकर कुजणार नाही, ते सडून जाईल. कुजलं पाहिजे, त्याला डिकम्पोज झालं पाहिजे. आणि जीवाणू असले पाहिजे आणि मातीचा संपर्क असला पाहिजे. म्हणजे तुम्ही वरती जर काही टाकलं आणि किती ओलावा असेल तर त्याला कुजायला खूप वेळ लागेल, पण ते जमिनीच्या आड असेल, जमिनीच्या संपर्कात असेल, म्हणजे जीवाणू त्याच्या अवतीभोवती जर असतील जमिनीतले तर लगेच ते कुजून जाईल. त्यामुळं जमिनीशी संपर्क म्हणजे जे काही आपल्याला कुजवायचं ते मातीच्या आड गेलं पाहिजे जमिनीत जेव्हा टाकायचं तेव्हा. पिकाचे अवशेष कुजवण्याचे फायदे काय होतात? जमिनीची सुपीकता वाढते. हो, नक्की वाढते. मी तर बऱ्याच शेतकऱ्यांचे अनुभव पाहिले, पॉईंट तीन पॉईंट चारवर ऑर्गॅनिक कार्बन होता, तीन चार वर्ष त्यांनी पिकाचे अवशेष गाडले आणि पॉईंट सात पॉईंट आठवर त्यांचा ऑर्गॅनिक कार्बन गेला तीन चार वर्षातच. जमिनीची सुपीकता वाढते, सेंद्रिय कर्बसुद्धा वाढतो, ऑर्गॅनिक कार्बन वाढतो, जमिनीतील अन्नद्रव्यांचे प्रमाण वाढते. मला बऱ्याच शेतकऱ्यांनी यवतमाळ जिल्ह्यातल्या, वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही सांगितल्यापासून आम्ही उसा आपल्या याची तुमच्या पराठ्याची कुट्टी करायलो, रोटावेटर आडवा उभा करायलो आणि आमचे खताचे डोस अर्धे झाले. कारण आपोआप तुम्हाला तिथे ते कुजल्यानंतर अन्नद्रव्य त्याचे मिळणार आहे. जमीन भुसभुशीत होते. बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं पहिले नांगरताना ढेकळं एवढाले ढेकळं निघायचे, आता भुसभुशीत नांगर लागतोय. म्हणजे जमीन तुमची सच्छिद्र झाली, जमीन ही तुमची भुसभुशीत झाली, जीवाणूंची संख्या वाढली, हवेचं प्रमाण वाढलं, कॉम्पॅक्टनेस तिचा कमी झाला, जमीन भुसभुशीत होते. जैविक, भौतिक आणि रासायनिक गुणधर्म सुधारतात. एकंदरीत पिकाचे अवशेष जर आपण जमिनीत गाडले तर जैविक गुणधर्म म्हणजे जीवाणूची संख्या वाढणार, उपयुक्त जीवाणू वाढणार, त्यानंतर भौतिक गुणधर्म पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढणार, मातीचे कण व्यवस्थित होणार, तिथे रासायनिक गुणधर्म पी एच मेंटेन होणार, असे सगळे जैविक, भौतिक आणि रासायनिक गुणधर्म सुधारतात. त्यामुळं मी प्रत्येक शेतकऱ्याला हात जोडून विनंती करतो, आपल्याला जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी किमान पुढच्या पिढीला जर आपल्याला जमीन द्यायची असेल, पडीत द्यायचं असेल तर काही करा, नाही तर जर खरंच आपल्याला जमीन टिकवायची असेल, शेती टिकवायची असेल तर प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या शेतात पिकाचे अवशेष, सगळे पिकाचे अवशेष गाडणे आणि कुजवणे हे अत्यंत महत्त्वाचं बिनखर्ची उपाय आहे, प्रत्येक शेतकऱ्यानं करावं. या पद्धतीनं बघा, हा हे बघा, हे स्लॅशर आहे, शक्तिमान कंपनीचं सुद्धा आहे. हा नंबर तुम्ही लिहून घेऊ शकता, शक्तिमान कंपनीचं स्लॅशर म्हणजे पराठ्या किंवा तुराट्याच्या शेतात तुम्ही जर चालवलं तर लगेच त्याचा भुक्का एकदम अर्ध्या अर्ध्या इंचाचे तुकडे होतात आणि शेतात फेकून दिले जातात. हे बघा, हे पराठ्याच्या शेतात चाललंय, जमिनीपासून कट होतं आणि त्याचा भुगा होऊन सगळे बारीक बारीक तुकडे होऊन शेतात फेकले जातात, पसरले जातात. हे बघा, हे पहा, हा हे अजून एक आहे तुमचा काय शांतिकुंज ॲग्रो ट्रॅक यवतमाळचं seven double four eight zero double three triple four हा नंबरसुद्धा आहे, seven double four eight one double three triple four. आणि शक्तिमान रोटरी स्लॅशर जे आहे हे स्लॅशर, किंवा तुम्ही याच्यावर पहा ना, कापूस कुट्टी यंत्र व्हिडिओ आपल्या याच्यावर पहा यूट्यूबवर, किंवा स्लॅशर, कॉटन स्लॅशर असं बघा. शक्तिमान रोटरी स्लॅशर त्यांचा शक्तिमान कंपनीसुद्धा आहे. पिकांचे अवशेष, आता हे ऊस, ऊसाचं पाचट आहे, हे माझ्या शेतातला व्हिडिओ आहे. या ऊसाच्या पाचटाला मी डायरेक्ट रोटर टाकून त्याला रोटरनं बारीक केलं आणि जागीच तसंच कुज दिलं, तर काहीच केलं नाही, त्याला बाजूला केलं नाही, काय नाही, मस्त उलट तिथे तणही निघलं नाही, पाणी कमी लागलं आणि सगळं कुजून त्याचं खत एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं की रासायनिक खताचे डोजेससुद्धा कमी करावे लागले. नेक्स्ट घे रे. या पद्धतीनं हे सगळं, मग तुमचं गव्हाचं काड असो, तुमचं मक्याचं हे असो, समजा मका जर तुम्हाला कडव्यासाठी नसेल पाहिजे तर तो असो, का धान असो, भात असो, का काही असो, सगळं जमिनीत गाडून टाका. जर ओली जमीन असेल तर लगेच कुजल आणि जास्त प्रमाणात असेल, एखाद्या वेळेस होऊ शकतं मक्यामध्ये काय खूप मोठं मटेरियल निघतं, कडवा जर नाही काढला तर मग त्यात अर्धं गाडावं लागेल, अर्धं तुम्हाला सडवावं लागेल, कुजवावं लागेल. जि जिथे जास्त प्रमाणात पिकाचे अवशेष खूप निघतात तिथे त्याची कुट्टी करून ठेवा आणि त्याला कुजवा. या पद्धतीनं हे तुमचं स्लॅशरनं सगळं बारीक करा. आता हे बघा, आपले शेतकरी, अनेक शेतकरी मागच्या वर्षी तर अनेक शेतकऱ्यांनी काय केलं, हे बघा, हे तुमचं काय म्हणतात त्याला, कडबा कटर आणलं, त्याच्यात तुराट्या पराट्या सगळ्या बारीक केल्या त्यात तुमचं सोयाबीनचं, त्या हरभऱ्याचं भूस सगळं मिसळवलं, सगळं एकत्र केलं आणि त्याच्यात डिकम्पोजर, बूस्ट कंपोस्ट जे आहे हे सगळं मातीत मिक्स करून, थोडंसं शेणखतात मिक्स करून सगळं कुजवलं आणि ते एक तीन महिने दोन महिन्यात मस्त कुजलं आणि ते वाचवलं, म्हणजे वापरलं. तर म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी तर जमा केलेलं, दुसऱ्याच्या शेतात जे पेटून देणार होते ते सुद्धा जमा केलं आणि ते कुजवलं, कारण त्या शेतकऱ्यांना सेंद्रिय खताचं किंवा पिकाच्या अवशेषाचं महत्त्व कळलं होतं. तर तुम्ही सुद्धा शेतातलं जाळायचं काहीच नाही. मी तर असं म्हणतो की जे गवताचे तणाचे पुंजे ते सुद्धा साठवा, एका बाजूला ठेवा आणि त्याचं खत तयार करा. या पद्धती हे बघा, तुराट्या पराट्या टाकल्या आणि त्याचं सुद्धा त्यांनी सगळी कुट्टी करून नंतर त्याला कुजवलं, डिकम्पोजर त्याच्यात वापरलं. हे डिकम्पोजर तुम्हाला पाहिजे असेल, डिकम्पोजर हे बघा दोनशे रुपये प्रति शंभर ग्रॅमला दोनशे म्हणजे खूप हाय काउंट आहे याच्यामध्ये डिकम्पोजरचा. आणि एका टनासाठी शंभर ग्रॅम, एक ते दीड टनासाठी डिकम्पोजर शंभर ग्रॅम तुम्ही वापरू शकता. हे जमिनीतले किंवा गड्ड्यातले किंवा वरच्या म्हणजे तुम्ही वर थर केला तर कुठलंही जे कुजणाऱ्या वस्तू आहेत, पिकाचे अवशेष आहे, ते पूर्ण कुजवण्यासाठी खूप चांगली मदत करते. डिकम्पोजर हे डिकम्पोजर म्हणूनही काम करतं आणि याच्यात अजून काही जीवाणूसुद्धा, उपयुक्त जीवाणू जे आहेत ते सुद्धा आहेत. आणि प्रमाण एकदम कमी आहे त्याचं, पाण्यात फक्त त्याला ओलावा, योग्य ओलावा, योग्य तापमान पाहिजे. हे डिकम्पोजर टाकलं तर समजा तसं कुजायला तुम्हाला दोन महिने लागत असेल तर हे एका महिन्यात कुजवेल आणि एकदम चहाच्या पत्तीसारखं बारीक बारीक सगळे पिकाचे अवशेष होऊ शकतात. हे तुम्हाला ऑनलाईन मिळेल, हे दुकानात शक्यतोवर मिळत नाही. तर ऑनलाईन बुकिंगसाठी तुम्ही Farmission dot in, F A R M I double S I O N, Farmission dot in या वेबसाईटवर वरून मागवू शकता. या वेबसाईटला तुम्हाला तिथं उत्पादन मिळेल हे बूस्ट कंपोस्ट. किंवा राहुल ॲग्रो म्हणून आहे, तिथे तुम्हाला फोन करून त्यांच्या अकाउंटला पैसे भरून तुमच्या घर म्हणजे ते तुम्हाला पाठवू शकतात. त्यांचा नंबर आहे राहुल ॲग्रोचा नव्वद एकशे दहा तेवीस आठशे एकवीस, नव्वद एकशे दहा तेवीस आठशे एकवीस किंवा त्र्याऐंशी दोनशे शहाण्णव अडुस सहाशे ऐंशी चाळीस यापैकी कुठल्या नंबरवर फोन करून यांच्याकडे सुद्धा मागू शकता तुम्ही. आता जर आता तुम्ही आता मार्चचा शेवटचा आठवडा आहे, एप्रिल मे दोन महिन्यातही कुजू शकते. आता जर तुम्ही लगेच जर वापरलं डिकम्पोजर तर दोन महिन्यात यावर्षीसुद्धा वापरू शकता तुम्ही ते कुजवलेले घटक, किंवा मग पुढच्या वर्षी वापरायचे असेल तर बूस्ट कंपोस्ट दोनशे लिटर पाण्यात टाकायचं ते आणि ते पाणी त्या एक टन जे काही पिकाचे अवशेष आहे त्याच्यावर तुम्ही टाका. हे झालं पिकांचे अवशेष जमिनीत गाडणे किंवा कुजवणे.